आयुष्यावर लिहिलेली माझी पहिली कविता आहे. सर्वांनी लाईक करा, शेअर करा. सारे बंध तोडून मला जगायचं आहे. वाट चुकत असताना मला मागे वळायचं आहे. सारे विसरून राग लोभ अबोला मला जगायचं आहे. साऱ्या कष्टाला लक्ष देऊन दुःखातही सुख शोधायचं आहे. यशाची उंच भरारी घेऊन स्वतःला जिंकायचं आहे. वय वाढेल तरीही मला पुन्हा लहान बनून फुलायचं आहे. का कुणाशी वाद मला घालायचा आहे. साऱ्या नात्यांना मला पुन्हा सजवायचं आहे. पुन्हा एकदा आयुष्य भरभरून जगायचं आहे. साऱ्या टेन्शनची साखळी मला तोडायची आहे. साऱ्या जगाला सोडून जाताना खाली हात जायचं आहे. का हरवायचं या पसाऱ्यात कधी स्वतःसाठी जगायचं आहे. रोजच्याच टेन्शनमध्ये जगायचं विसरून जात आहे. आयुष्य कसं जगावं मला आज उमगलं आहे. धन्यवाद. सबका मंगल हो. जय भारत. कवी नितीन बनसोडे.